मला वाटलंच होतं आता नाही म्हणेन म्हणून, काही नेऊ नको कविताले, मला माहीत होतं असंच होणार आहे म्हणून. फालतूच्या फालतू मी एवढी आस लावून ठेवली होती. काही झाले नाही भेटीन गोव्याला घुमाले, काही नाही, ते स्वप्न स्वप्नच राहीन माया, मला असं वाटते.
कविता, कायचा एवढा विचार करू राहिली, काहून एवढी नाराज आहे? हा, काय झालं तुले?
ऐ माय बाई हो, जसं काही येईल काही माहीतच नाही काय झालं काय नाही तर. हां, काऊन नाराज आहे जसं येईल काही माहीतच नाही. काऊन तुम्हाला माहीत नाही का मी काऊन नाराज होतो? माहीत नाही तुम्हाला?
जाऊ दे, नाराज नको होऊ, जाऊ दे. आईनं नाही म्हटलं तर नाही म्हटलं, आपण पुढच्या बारीन जाऊ, पुढच्या बारीन जाऊ आपण.
हो, आता नाही म्हटलं तुमच्या आईनं झालं, पुढच्या बारीनं हो म्हणे तुमची आई. ते तर गोव्याले फिरायला जायचं तर स्वप्न तर स्वप्नच राहील माया, काही हनीमूनला जायला नाही भेटीन आपल्याला.
कविता, अशी नाराज होऊन नको बसू, मला चांगलं ना वाटत गड्या तू अशी नाराज होऊन बसतो तर. हे घे, मी त्यासाठी फुल आणलं, हे घे गुलाबाचं फुल आणलं त्यासाठी.
राहू द्या तुमचं फुल तुमच्याच जोड राहू द्या, मला नाही पाहिजे गुलाबाचं फुलं गेलं.
घे ना कविता, किती मनानं आणलं मी त्यासाठी गुलाबाचं फुल, घे ना.
हो, तसं मन लावून जर तुमच्या आईले तुम्ही न मनवलं असतं ना तर तुमच्या आईनं आपल्याला जाऊ दिलं असतं गोव्याले. तुम्ही ना काही म्हटलंच नसेल तुमच्या आईले एवढं मन लावून. आईनं म्हटलं असेल की काही न्यायची गरज नाही आहे आणि बस तुम्ही ना हो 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 आई हो आई असं म्हटलं असेल, मला माहीत आहे ना.
कविता, जाऊ दे, झालं ते झालं. तुला म्हटलं ना मी की तुला दुसऱ्या जागी नेईन म्हणून. आपण शिमलाला जाऊ, आपण दिवाळीच्या वेळेस जाऊ शिमलाले. असं म्हणशील तू की मी दिवाळीला चालली बा माझ्या आईच्या इथं आणि मी सुट्टी काढीन, मग आपण दोघं शिमलाले जाऊ दिवाळीच्या वेळेस. मस्त थंडी थंडी असते, मस्त जाऊ मग थंडीमध्ये शिमलाले घुमायला, ठीक आहे?
नाही नाही, मला नाही जायचं आता कुठं, कुठंच नाही जायचं मला घुमायला आता. राहू द्या राहू द्या आता. हं, फालतूच्या फालतू आस लावून ठेवा आणि मग काही जाणं घेणं काही होत नाही, मग मन नाराज होऊन जाते. आता मी ना अपेक्षाच सोडली, आता आता कुठलीच अपेक्षा मी ना ठेवली नाही आहे. तुम्ही घुमायला नेसान का इकडे नेसान का तिकडे नेसान, मी ना काहीच अपेक्षा नाही ठेवली. आता मला काही कुठं जायचं नाही आहे, काही नाही आहे, राहू द्या आता.
कविता, तू रागात बी लय सुंदर दिसतं. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
राहू द्या राहू द्या, जास्त काही गाणं नका म्हणू, तुमची आई गी ऐकून घेईल. मला काही पटवू नका आणि मी काही तुमच्याच्यानं आता पटणारी बी नाही आहे. आता मला राग आलेला आहे, आता तुम्ही जा रूमच्या बाहेर जा. आता मला लय राग आलेला आहे, मला एकटं सोडा, एकटं सोडा मला आता.
बाय बा, एवढं चांगलं गाणं म्हटलं त्यासाठी तरी तू मलाच बोलू राहिली.
तुम्हाला नाही बोलू तर कोणाला बोलू मी? तुम्हाला नाही सांगू तर कोणाला सांगू? हां, मी कोणाच्या भरोशावर आलेली आहो घरामध्ये? तुमच्याच भरोशावर आलेली आहो ना? हां, तुमच्याचसाठी आलेली आहो ना मी. आणि तुम्हीच अं, तुमच्या आईला एवढं बी नाही म्हणू शकले की गोव्याला जाऊ द्या बा आम्हाला हनीमूनले का काही का घुमाले का फिरायले, तुम्ही एवढंही नाही म्हणू शकले. हां, मी तुमच्याच भरोशावर आलेली आहे तरी तुम्ही ना माझ्या भरोसा तोडला.
कविता, तुला म्हटलं ना आपण शिमला घुमायला जाऊ थंडीमध्ये, मी तुला नेणार, पक्का नेणार. पुढच्या वारी ना तुला पक्का शिमला घुमायला नेणार.
हो हो, जाऊ ना शिमला घुमाले सपनामध्ये, है ना?
नाही नाही, स्वप्नामध्ये नाही, हकीकतमध्ये. पाय बा कविता, तू अशी नाराज नको राहू. तू नाराज राहतं ना तर मला चांगलं नाही वाटत, मला चांगलं नाही वाटत. तू नाराज नको राहू, जशी हमेशा राहतं ना हसत खेळत तशी राह.
मला तसं वाटते की आता मी कधी हसली होती मला हे बी आठवण नाही आहे, हे बी आठवण नाही आहे तुमच्या सोबत लग्न झालं तेव्हापासून मला हेही आठवण नाही की मी खुलून कधी हसली होती म्हणून.
कविता, अशी कोण बोलत आहे तू? मी तुझे मूड चांगलं करायला पाहताय आणि तू अजूक अजूक नाराज होत आहे गड्या.
हम्म, राहू द्या, तुमचंही काही मूड खराब नका करू तुम्ही. जाऊ द्या, मी काही नाही म्हणत आता, राहू द्या आता.
हा पाय डबल नाराज सारखी बोलली ना तू.
नाही बाई ताई, पहा ना दीपक भाऊजी कसे गुलाबाचं फुल घेऊन हातात नाही बसलेले आहे तिथं. आई माय बाई, हो ई कविताला राग आला ना म्हणून आता तिले पटवत आहेत ते. दीपक काय झालं, काऊन हातात नाही गुलाबाचं फुल घेऊन बसलेले आहे तिथं?
अरे बापा रे, वहिनी आली वाटते.
हा आम्ही चालो.
अं, काही नाही वहिनी, कविताला राग आला होता तर असंच बोलत होतो बा तिच्यासोबत.
हातात नाही गुलाबाचं फुल घेऊन?
हो बा, कवितानं तर काही घेतलं नाही, तुम्हीच घेऊन घ्या, घ्या तुम्ही घेऊन घ्या गुलाबाचं फुल.
नाही नाही बाप्पा, आम्हाला नाही पाहिजे गुलाबाचं फुल, कवितासाठी आणलं, कवितालाच द्या. घेऊन घे ना कविता, गुलाबाचं फुल आणलं एवढं प्रेमानं आणलं त्यासाठी गुलाबाचं फुल घेऊन घे ना. नाही ताई, मला नाही पाहिजे काही, नाही पाहिजे मला. <laughs> कविता तर एकदम लहान लेकरासारखीच करते बाप्पा. कविता मूड चांगलं करून घे आता, मूड चांगलं करून घे. काऊन ताई काय झालं? काही झालं नाही, आता होणार आहे. काय होणार आहे ताई? आता तुमची गोव्याला जायची पॅकिंग होणार आहे. आता आम्ही तुमची पॅकिंग करून देऊ गोव्याला जायची. आत्यानं हो म्हटलं, आत्या म्हणे कविताला सांग म्हणे की जाय म्हणून अं, गोवा घुमायला दीपकसोबत. ऐ माय बाई ताई, खरं का हो? खरं म्हणताय का तुम्ही? आत्यानं खरंच म्हटलं का जाय म्हणून घुमायला? खरंच म्हटलं का? ऐ माय बाई, इले तर खोटंच वाटू राहिलं. हो कविता, खुश होऊन जाय, हा म्हटलं आत्यानं. बापरे बाप, कसं काय हाव म्हटलं आत्यानं जा म्हणून गोवा घुमायला, कसं काय म्हटलं बापा? कविता मोठ्या दादानं पटवलं ना आत्याले, अं, जाऊ दे म्हणे ताईले म्हणे, अन तसं बी ऑफिसकडून चालला म्हणे, काही पैसे गिशे नाही लागीन म्हणे, आता तो चालला म्हणून बायकोला निवराला म्हणे घुमायले, तर जाऊ दे म्हणे, आता लग्न झाल्यावरच घुमायला भेटते म्हणे, मग बादमध्ये कुठं लेकरं बाकरं झाले घुमायला भेटते म्हणे, असं तसं म्हटलं तर आत्या मोठ्या मुश्किलनं पटल्या बाई. आत्या म्हणे ठीक आहे म्हणे, हं, मन म्हणे कविताले की तयारी कर म्हणून जायची. ऐ माय बाई, खरं का हो? मोठ्या दादानं म्हटलं का? माय बाई, हं, बरं झालं बाप्पा म्हटलं, आता मला घुमायला भेटेन. अं, दीपक, आ- आता तुम्ही गोव्याला जासाल ना तर मुंबई जवळच आहे, तिथून मुंबईला एक दोन दिवस थांबसान, मुंबई दाखवून देसान कविताले, मुंबई बी घुमसान. आता चाललेच तिकडे तर मुंबई घुमून येसान.
अं, खरं का वहिनी, दादानं म्हटलं का?
हो हो, तुमच्या भावानंच पटवलं आत्याले, तर आत्यानं हो म्हटलं. तुम्हाला तर माहीत आहे, अं, तुमच्या मोठ्या भावाची कधी गोष्ट टाळत नाही ना आत्या, चुटकीच्या बाबल कधीच नाही नाही म्हणत कोण्या गोष्टीले. तर म्हणून मी ना म्हटलं, पहिलेच म्हटलं होतं की आत्याले तुम्ही सांगा बुवा की जाऊ द्या म्हणून कविता आणि दीपकले गोव्याला घुमायले, तर ते म्हणे ठीक आहे म्हणे, म्हणतो म्हणे. तर आम्ही पहिले गेलो आणि अशा गोष्टी केल्या, मग बस ते आले आणि आत्याले म्हटलं तर आत्यानं ऐकलं द्यायचं.
बापरे वहिनी, तुम्ही ना मायवाला लय मोठं टेन्शन कमी केलं बा, लय मोठं टेन्शन कमी केलं. तुमच्याच सारखी वहिनी भेटा सरायले, तुम्ही दोघी जशा वहिनी आहे ना मायावाल्या तशाच वहिनी सरायले भेटू.
<laughs> राहू द्या राहू द्या दीपक, जास्त काही मस्का नका घालू आम्हाला, राहू द्या.
नाही नाही वहिनी, मी खरं म्हणून राहिलो, खरं म्हणून राहिलो बा मी.
राहू द्या राहू द्या, एवढी तारीफ ऐकायची आदत नाही आम्हाला, राहू द्या. कविता आता तर घेऊन घे बाई ना गुलाबाचं फुल, एवढं प्रेमानं आणलं भाऊजी ना, दीपक भाऊजी ना, तर घे ना माझ्या गुलाबाचं फुल. अ, ठीक आहे वहिनी, द्या द्या मला गुलाबाचं फुल द्या.
अं, घे गुलाबाचं फुल घे, मी ना तुझ्यासाठी लय प्रेमानं गुलाबाचं फुल आणलं होतं पण तुला घेतलं नव्हतं. वहिनीनं म्हटलं तर वहिनीच्या एका शब्दावर तुम्ही गुलाबाचं फुल घेतलं आहे ना.
नाही हो, असं काही नाही आहे, माझं मूड होतं खराब, मूड असते ना माणसाचं, माझं मूड खराब होतं. दीपक असंच देता का गुलाबाचं फुल? एखादं गाणं तर म्हणा कवितासाठी.
वहिनी आताच तर गाणं म्हटलं होतं, आताच गाणं म्हटलं होतं मी ना.
बरं देऊन द्या, देऊन द्या गुलाबाचं फुल देऊन द्या.
हो वहिनी.
मस्त फुलं आहे हो, वासगीस बी चांगला आहे, मस्त वास आहे फुलाले, मस्त फुल आणलं. चला चला गोष्टीच करता का, पॅकिंग करा. आताचं मूड बदलायच्या पहिले पॅकिंग करा आणि निघा गोव्यासाठी, नाही तर आताचं मूड बदलला तर मग डबल तुम्हाला जाऊ नाही देईन बरं. मूड बदलायच्या पहिले पॅकिंग करा चला. ऐ माय बाई, हो ताई तुम्ही बरोबर म्हणून राहिला बाप्पा, आताचं मूड बदलायच्या पहिले पॅकिंग करून निघाला की आम्हाला. हो हो बरोबर बोलली तू. चला बाप्पा आता एवढ्या दूर चालले तुम्ही तर थोडासा चिवडा मिवडा काही लड्डू गिड्डू बनवून देतो तुमच्यासोबत मी, गाडीत नाही खाले का माहिती ते तुम्हाला. चल माय बाई चल सविता, चिवडा बनवू आपण, लड्डू बनवू कवितासाठी, ते घेऊन जातील सोबत. हो ताई चला. ताई मी बनवू लागतो ना तुम्हाला चिवडा आणि लड्डू, चला मी येतो किचनमध्ये बनवू लागाले. नाही हो माय, राहू दे, तू पॅकिंग कर देऊ आली, नाही तर अजून उशीर होऊन जाईन तुम्हाला जाले, गाडी निघून जाईन, तू तयारी कर जायसाठी. का हो ताई, आता मला वाटलं नव्हतं की हो म्हणीन म्हणून कविताले की जाय घुमाले गोव्याले, मला असं वाटलं नव्हतं, पण आत्यानं हो म्हटलं नाही. हो बेना, मला असं वाटलं होतं की आता नाहीच म्हणते, पण हो म्हटलं आत्यानं. कौसा आत्या नव्हती ना म्हणून जाले भेटत आहे कविताले हनीमूनले, नाही तर कौसा आत्यानं जाऊच नसतं दिलं. कौसा आत्यानं काही ना काही काही ना काही चुगली सांगितली असती आत्याले आणि कॅन्सल केलं असतं हनीमूनचा प्लॅन नाही. हो बेना, कौसा आत्या असती तसंच झालं असतं. जाऊ दे ना, जे झालं नाही त्याच्या बाहेर काय सोचतं, जे आहे आता त्याच्या बाहेर सोचणं. मी म्हणतो चल चिवडा आणि लड्डू बनवून देऊ आपण, कविता आणि दीपक भाऊजी घेऊन जातील सोबत, त्याले ट्रेनमध्ये खायला होऊन जाते मग. हो ताई बनवून घेऊ ना. कविता थोडीशी मदत करायला नाही आली आपल्याला, आता तिच्यासाठी बनवून राहिलो ना, ते आली काऊन नाही काय मी मदत करायला थोडीशी. जाऊ दे ना, नाही आली तर नाही आली, ते पॅकिंग करत असेल ना, तिची कपडे लत्ते भरत असेल, जाऊ दे राहू दे. ऐ माय बाई हाव ते पॅकिंग करत असेल आता, त्याला जायचं आहे तर जाऊ द्या, आपणच बनवून टाकू दोघी, काय बातच बनवून जाते, दोघी मिळून बनवलं तर. तेच तर म्हणून राहिली मग मी तुले. चला मग लवकर लवकर बनवून टाकू, मग संध्याकाळ होते, संध्याकाळचाही स्वयंपाक बनवायचा आहे मग आपल्याला. अरे हो आता झाकडी पडते थोड्या वेळानं, चल लवकर चिवडा आणि लड्डू बनवून टाकू, मग संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे आपल्याला. जा ताई, तुम्हाला किचनमध्ये काही मदत लागेल का माई आली, काही मदत करू लागू का तुम्हाला? कविता तू काय आली किचनमध्ये, तू तू आली पॅकिंग करणं बेना, पॅकिंग कर न, आठवणी आठवणीनं सर्व बॅगमध्ये सामान भर आणि दीपक भाऊजीचं बी सर्व सामान भर आठवणी आठवणीनं, नाही तर मग आठवण भुलले की हे नाही आणि ते नाही आहे असं नाही झालं पाहिजे. किचनचं आम्ही दोघी आहे ना, आम्ही दोघी सांभाळून घेतो, करतो आम्ही कामं. जाय तू, तू आली पॅकिंग कर. ताई thank you, तुम्ही दोघीचा thank you, तुम्ही ना लय केलं माझ्यासाठी. आ आत्याला पटवणं काही आसान गोष्ट नाही आहे, तुम्ही ना माझ्यासाठी केलं तेवढं, thank you ताई, thank you. I my बाई thank you काय म्हणा लागते, आमची जर लहान बहीण असती तुझ्या जागी तर आम्ही तर तिच्यासाठी केलं नसतं का, तू आमची बहीणच आहे. राहू दे thank you गुंकू नको म्हणू, जाय तुमची पॅकिंग करा तुम्ही. कविता जाय आपली पॅकिंग कर, आत्याचं मूड बदलायच्या पहिले पॅकिंग गिकिंग करून निघा, नाही तर आत्याचं मूड बदललं तर जाऊ नाही देईन बरं तुम्हाला. ऐ माय बाई हो, आत्याचं मूड गीड बदललं तर जाऊ नाही देणार ना आता आम्हाला. चल माय पॅकिंग करून घेतो मी. बाई बबली लय खेळलो ना मग आता, आता झोपून जाय तू, हां तुला झोपून देतो मी, काही काही करून देतो, झोपून जाय तू आता.
नाही नाही आजी, मी नाही झोपत. आपण खेळू ना, खेळू ना, चाल ना, चाल ना बाहेर, चाल ना, चाल ना, खेळू ना.
बाई एवढ्या उन्हात नाही कुठे खेळतं बाई, बाहेर ऊन पाहिनं किती आहे, किती आहे ऊन पाहिनं.
नाही नाही, मला खेळायचं आहे, मी खेळतो.
माय बाई काय बदमाश पोरगी आहे रे बाप्पा, ऐकतच नाही ऐकतच नाही नीरा. मायनं तर पुरी शिकून ठेवलेली आहे की आजीले सतोत जाय म्हणून. हिच्या मायनंच सांगितलं असेल, नाही तर माई नात लय चांगली होती. मी पहिले होती ना इथं तर किती चांगली होती माई नात. एक दोन महिने काय मी बाहेर गेली तर पुरं भडकून ठेवलं माझ्या नातीले की आजीला सतोत जाय म्हणून. ए बाई बबली इकडे तुला झोपून देतो माई.
नाही आजी, तू झोप, मी नाही झोपत, मी खेळतो.
बाई तुले तुझ्या आईनं शिकवलं ना की आजीले सतोत जाय म्हणून?
काय काय आजी, शिकवणं काय? काय शिकवणं? शिकवणं म्हणजे काय?
अ, तुझ्या मायनं सांगितलं ना तुले की आजी आली की आजीले सतोत जाय म्हणून?
नाही, आईनं नाही सांगितलं मला.
बाई बबली आजीला नको सतू मा, आजीला नको सतू. ये तुला काय काय करून देतो मी. आपण तुले वरण भाता चारतो आणि काय काय करून देतो ये.
नाही आई, मी खेळतो खेळतो मी.
बाई बबला लय वेळची खेळू राहिली ना बाई तू. हां सकाळपासून खेळू राहिली ना मा. आता गाई गाई करणं, थोडासा वरण भाता खाय आणि गाई गाई कर.
हो ठीक आहे.
चल बाई आता तुले वरण भाता चारतो आणि गाई गाई करून देतो. चल मा, चल बबली. आता तुम्ही बी चला जेवाले. हां येतो मी. पाय माय बाई हिनं किती शिकून ठेवलं पोरीले. अं, मी इतक्या वेळची म्हणून राहिली पोरीले की झोप बाई, जेवण कर बाई. हां पण पोरीनं जेवणही नाही केलं आणि झोपली नाही. आता माय आली, मायनं म्हटलं तर बातच चालली गेली मायसोबत. माय मी काय दोन तीन महिने घराच्या बाहेर राहिली तर किती मा पोरी मा नातीले शिकून ठेवलं बाई ना, किती शिकून ठेवलं माबद्दल, किती भडकून ठेवलं.
आई तू जेवली का? चल ना जेवण घेऊ ना, मी आलो आता वावरातून, चल जेवण करून घेऊ. तू जेवली नाही म्हणते ना?
नाही नाही मी तर नाही जेवली, अं, पण तुला एक गोष्ट विचारायची आहे मला.
काय आई नंतर विचारशील ना जेवण घेऊन झाल्यावर, पण जेवण खाऊन करून घेऊ मग असं विचारतो काय विचारायचं आहे तर.
नाही नाही आताच विचारायचं आहे मला.
हा सांग काय म्हणत आहे?
काऊन रे तुझ्या बायकोनं लहान अं, तुझ्या पोरीला शिकून ठेवलं मा बारात? हां मा नातीले किती शिकून ठेवलं. अं, माई व- नात पहिले माया पुरं ऐके, आता तर काहीच ऐकत नाही. हां दोन तीन महिने काय घराच्या बाहेर राहिली मी, तुझी आजी अशी तुझी आजी तशी अन, ऐकत नको जाऊ आजीचं, सतत जा आजीला पुरं असं शिकून ठेवलं. मी किती वेळची त्या पोरीला वागू राहिली होती, म्हटलं बाई अं, जेवण कर, अं, झोपून देतो, पण पोरगी नाही नाहीच म्हणे. आणि जशी माय आली, मायनं म्हटलं जेवण कर आणि बाई तुला झोपून देतो, तर बातच चालली गेली लगे मायजवळ. हां किती शिकून ठेवलं मा नातीले माबद्दल. माई नात पहिले किती चांगली होती, माय किती ऐकत होती.
काय ले आई, लहान लेकराला कोण शिकवते? कोण शिकवते लहान लेकराला? काही शिकवलं गिकवलं नाही, लहान लेकरं तसेच असतात, मुळी असतात, जे मनात नाही आलं तसं करतात.
पाय तू बी नाही ऐकू राहिला माया. काहीतरी तिनं केलं, पण काहीतरी जादूटोणा केला तिनं तुमच्यावर, काही ना काही टोटका केला मला असं वाटत आहे.
काही नाही बाई, काही जादू टोना काही टोटका गिटका नाही केला. चल जेवण कर, काही जास्त दिमाग नको लावू, चल.
हो समोर आलीच मी.
आई ये लवकर, ताट वाढलेले आहे.
हा येतो. हो ना हो बाई, हिनं काही ना काही मोहिनी गिनी काहीतरी टाकली, हिनं काहीतरी टोटका केलेला आहे मा पोरावर आणि मा सुनीवर, म्हणून तर माया ऐकत नाही ते दोघं बी. काही ना काही हिनं जादू टोना केला बाई. आता याचा बंदोबस्त करावा लागेल मला, जा लागेल एखाद्या बाबाजवळ आणि विचारा लागेल मा सुनीनं काय जादू टोना केला तर मा पोरावर आणि मा सुनीवर माबद्दल. काय माय बाई दोन तीन महिने काय घराच्या बाहेर राहिली मी तर हिनं तर पुरं घरच बदलून टाकलं. मा पोराले आणि माया नातीले तर माया दूरच केलं एकदम. काय जादू टोना केला तर हिनं. हाय सी जादू टोण्यावाली, हिची माय तर आहे जादू टोनाच करते हिची माय. हिनं काहीतरी मायापासून आणलं काहीतरी जादू टोना करून शंभर टक्के. आता मला जा लागेन आता एखाद्या बाबाजवळ आणि पा लागेन हिच्यात जादू टोण्याचा काय तोड आहे तर हिनं कोणता जादू टोना केला तर पा लागेन आता मला.
शिलू तू आईले काही बोलली का? काही बोलली का तू आईला?
नाही बापा, मी काय तुमच्या आईला काही बोलू, मी नाही बोलली बा काही.
मग आई मासन काऊन अशी बोलू राहिली होती?
काय बोलू राहिली होती तुमची आई, सांगसान मला?
आई मला म्हणत होती की तुनं आपल्या बबलीले शिकवलं म्हणते मग आईबद्दल की आजीले असं म्हणत जाय तसं म्हणत जाय म्हणून. आता एवढ्याशा पोरीला शिकवतं का तू? एवढ्याशा पोरीला शिकवतं का?
काय बोलू राहिले बाप्पा तुम्ही, काय बोलू राहिले? काही लाज आहे तुम्हाला? मी काल शिकू एवढ्याशा पोरीला हो? हा, एवढ्याशा पोरीला काल शिकू मी काही आजीबद्दल तिच्या देवी?
मग माझी आई अशीच बोलू राहिली का? अशीच बोलत आहे का?
काही नाही, तुमच्या आईले मनाच्या मनकथा लावायची अशी साधत आहे, मनाच्या मनकथाच लावत राहते कधी.
हा पाय, मग आईला काही बोलू नको तू, आता सांगू राहिलो मी तुले.
ऐ माय बाई, या बुढीनं काय सांगितलं माय बाई आता यायले मला बोलू राहिले हे काय सांगितलं माय बाई? मी काहीच तर नाही म्हटलं.
हा पाय, मग आईला काही मनाचं नाही, आता सांगू राहिलो मी तुले.
ओ बाप्पा, तुमच्या आईले कायले मी काही बोलू हो? कायले काही बोलू मी? मी काही नाही बोलली बाप्पा तुमच्या आईले, मी नाही बोलली काही.
मग का माझी आई अशीच सांगू राहिली का? अशीच बोलू राहिली का?
मला काय माहीत काय बोलत आहे आणि काय सांगत आहे तर, मला काही नाही माहीत.